नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत भूकंप. एकाने पक्ष सोडला तर दुसऱ्याने उपनेते पदाचा राजीनामा दिला. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. कोल्हापुरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत अंतर्गत कहल उफरून आलाय. संजय पवार यांनी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला तर नुकताच कोल्हापुरात दक्षिण विधानसभा शहर प्रमुखपदी निवड झालेल्या हर्षल सुर्वे यांनी पक्ष सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा देत पक्ष सोडला आहे. संजय पवार यांनी पत्रकार परिषद घेत राजीनामा देत असल्याची घोषणा केली. यापुढे सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करणार असल्याचे पवार यांनी स्पष्ट केले. दरम्यान राजीनामा आम्हाला मंजूर नाहीत अशी घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी देखील केली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखपदी माजी नगरसेवक रवी किरण इगवले आणि कोल्हापूर दक्षिण विधानसभा शहर प्रमुखपदी हर्षल सुर्वे यांची नुकतीच निवड करण्यात आली. हर्षल सुर्वेंनी जिल्हा अध्यक्ष पदाची मागणी केली होती, पण त्यांच्याकडे कोल्हापूर दक्षिण विधानसभा शहर प्रमुख पद देण्यात आलं. या पदाधिकारी निवडीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेत अनेकांची नाराजगी व्यक्त केली आहे. संजय पवार यांच्याकडे शिवसेना उपनेते आणि जिल्हा प्रमुख दोन पदे होती, त्यामुळे गेले काही दिवस जिल्हा प्रमुख बदलाबाबत हालचाली सुरू होत्या. अखेर इगवले यांना पक्षश्रेष्ठींनी संधी देत त्यांच्याकडे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. दरम्यान हर्षल सुर्वे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला असून ते शिंदे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. साहेब माझी जिल्हा प्रमुख पदी निवड झाली नाही, त्यामुळे मनातील खदखद व्यक्त केली होती. मात्र आदित्य साहेबांनी ज्या पद्धतीने प्रतिक्रिया दिली ती जास्त जिव्हारी लागली. आजपर्यंत आदेश म्हणूनच काम केले होते, कधी आदेश डावला नाही, पण आता आदित्य साहेबांचा आदेश आला, निर्णय मान्य नसेल तर निघून जावं. मला निर्णय मान्य नाही, साहेबांचा आदेश मानून पक्षातून निघून जात आहेत. मी माझ्या पदाचा आणि सक्रिय सभासदाचा राजीनामा देत आहेत, असं हर्षल सुर्वे यांनी शिवसेना ठाकरे पक्षाला पाठवलेल्या राजीनामा पत्रात म्हटलं आहे. नवीन जिल्हा प्रमुखाची नेमणूक झाली म्हणून आम्ही नाराज नाहीत. जे नेमणूक प्रक्रिया होती ती आम्हाला आवडली नाही, ती चुकीची झाली असे आमचे मत आहे. सर्वच अधिकार हा उद्धव साहेबांचा आहे, तो आम्हाला मान्य आहे, पण जे पदाधिकारी इच्छुक होते त्यांना एकत्र घेऊन निर्णय झाला असता तर बरे झाले असते. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आमच्याकडे भावना व्यक्त केल्या, त्यातून हा उद्रेक झालाय, अशी प्रतिक्रिया संजय पवार यांनी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.